नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सध्याच्या काळात जैन समाजाची स्थिती फारच बिकट व कठीण होत असून आपला धर्म व सिद्धांत, आपली ताकद आपण विसरलो आहोत. तेव्हा आपल्याच धर्मभावनांना आपण आपल्या वर्धमान परिवार सेवा ट्रस्टच्या वतीने जागृती करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. समाजातील सर्वसामान्य गोरगरीब लोकांना ओळखून त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यासाठी व समाजातील होतकरू व कर्तव्यदक्ष युवकांना ट्रस्टच्या वतीने शिष्यवृत्ती वितरणाबरोबर समाजातील गरीब महिला व पुरुषांना मोफत समेत शिखरजी दर्शन घडवून आणण्यासाठी वर्धमान सेवा ट्रस्ट सतत कार्यरत आहे. तसेच महिलांच्यासाठीही विविध उद्योग व्यवसायासाठी सहकार्य करत आहे, असे मत व्यक्त करताना वर्धमान परिवार सेवा ट्रस्ट भिवाडी राजस्थानचे अध्यक्ष अशोक जैन हे म्हणाले. ते बेडकिहाळ येथील श्री 1008 पार्श्वनाथ जिन मंदिर व श्री 1008 शांतीनाथ जिन मंदिर यांच्या वतीने मंगळवार दिनांक 4 रोजी भोज मार्गावरील BJ Patil Kinikar Jain समुदाय भवन येथे आयोजित लाभार्थ्यांना विविध वस्तू व शिष्यवेतन वितरण कार्यक्रमाप्रसंगी समारंभाप्रसंगी अशोक जैन अध्यक्ष म्हणून बोलत होते. कर्नाटक जैन असोसिएशनचे संचालक सहकार रत्न उत्तम पाटील, जैन समुदाय भवनचे उपाध्यक्ष इंद्रजित पाटील, ट्रस्टचे समन्वयक महेश कासार, माजी जिल्हा पंचायत सदस्य सुदर्शन खोत, डॉक्टर रावसाहेब कुन्नोरे, संदीप पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात कॉन्व्हेंट शाळेतील मुलींच्या मंगलाचरण व स्वागत गीताने झाली. अशोक जैन यांच्या हस्ते फोटोपूजन करण्यात आले व व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. स्वागत इंद्रजित पाटील यांनी केले, तर ऋषभ बाळीकाई यांनी प्रास्ताविकात वर्धमान सेवा परिवाराच्या वतीने चालवण्यात येत असलेल्या समाज उपयोगी आणि विविध कार्यक्रमाचा आढावा घेतला. याप्रसंगी अशोक जैन यांच्यासह उत्तम पाटील, इंद्रजित पाटील, ट्रस्टचे समन्वयक ऋषभ बाळीकाई, सुदर्शन खोत, श्रीमती आशा जैन गुडगाव, डॉक्टर रावसाहेब कुनोरे, संदीप पाटील, महेश कासार यांच्या आयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर जैन समाजातील उल्लेखनीय यश प्राप्त करून सेवा पदावर कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अभिषेक सुलतनवार पट्टकुडी, प्रतीक्षा भागाजे कारदगा, श्रेया अडके व राजकुमारी सदलगा यांची CA साठी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी महेश कासार, सुदर्शन खोत यांनी मनोगते व्यक्त केली. याचबरोबर उत्तम पाटील बोलताना म्हणाले, समाज अभिवृद्धीसाठी शिक्षण, आरोग्य व संस्कार महत्त्वाचे आहेत. तर दादांनी ही समाजहितासाठी हेच सांगितले आहे. तेव्हा समाजातील दुर्बल व सामान्य गरजू लोकांना ओळखून त्यांना वर्धमान परिवार ट्रस्टच्या सर्वांच्या सहकार्याने सक्षम बनवण्यासाठी सर्वांचे प्रयत्न मोलाचे आहेत. याप्रसंगी जैन समाजातील 152 गरीब महिलांना पुरुषांना श्रीक्षेत्र समेत शिखरजी यात्रा साहित्याचे वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तर 108 होतकरू विद्यार्थी विद्यार्थिनींना 11 लाखाच्या वर शिष्यवेतन धनादेश वितरित करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी बेडकिहाळसह निपाणी व चिकोडी तालुक्यातील महिला, पुरुष व विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बेडकिहाळ वीर सेवादल शाखेचे व समाज बांधवांचे मोलाचे सहकार्य लाभले. कुंथल वडेर यांनी सूत्रसंचालन केले तर संदीप पाटील यांनी आभार मानले. SB न्यूजसाठी बेडकिहाळहून गजानन पाटील.
या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित असणारे या ट्रस्टचे प्रमुख आदरणीय अशोक जैन, या मंचावर उपस्थित असणारे या गावचे सुपुत्र, दत्त सहकारी साखर कारखान्याचे संचालक, आमचे मार्गदर्शक इंद्रजितांना पाटील यांनी आताच आपलं मनोगत व्यक्त केले. ते आदरणीय सुदर्शन खोत, माजी जिल्हा पंचायत सदस्य, आमचे अनेक युवा सहकारी या ठिकाणी अत्यंत दीर्घ असं आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन केले ते महेश कासार, या मंचावर उपस्थित ज्या वास्तूमध्ये हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या वास्तू आणि या जागेचे दाता आदरणीय प्रकाश किनीकर साहेब, आमचे अनेक सहकारी आदरणीय संदीप पाटील साहेब, दक्षिण भारत जैन सभेचे आणि आमचे सहकारी आदरणीय डॉक्टर रावसाहेब कुरमुरे साहेब, सर्वच मंचावरील मान्यवर, उपस्थित सर्व श्रावक श्राविका, विविध संस्थेचे पदाधिकारी, उपस्थित सर्व पत्रकार व छायाचित्रकार, अनेक मान्यवरांनी आपल्या मनोगतामध्ये आपल्या समाजाच्या बद्दल आढावा घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला. मी विशेष करून आज या ठिकाणी आपल्या सर्व जैन समाजाच्या वतीनं, त्याच पद्धतीने अरिहंत उद्योग समूहाच्या वतीनं मी वर्धमान परिवार सेवा ट्रस्ट या सर्व ट्रस्टचे पदाधिकारी असतील, विशेष करून अशोक जैन साहेबांचं मनापासून या ठिकाणी कौतुक व त्यांचं अभिनंदन या संदर्भात. अनेक सेवाभावी संस्था समाजामध्ये असताना सुद्धा समाजामध्ये आर्थिक दुर्बल घटक या लोकांना पारखून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न, त्यांना ते शैक्षणिक असेल, धार्मिक असेल, क्रीडामध्ये असेल, समाजामध्ये काम करणाऱ्या अनेक लोकांना त्या ठिकाणी आर्थिक मदत करणे असेल, या सगळ्यांच्या माध्यमातून त्यांना.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.